नमस्कार मंडळी, मी विनोद माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पुन्हा एकदा कुडाळ येथे आहोत. कुडाळला चौथ्या दिवशी सलग माझं या ठिकाणी येणं होतंय आणि आज या ठिकाणी dattmauli dashavtar natyamandal Sindhudurg यांचा नाट्यप्रयोग आहे. या dattmauli dashavtar नाट्यमंडळातील कलाकार निश्चित आपल्या ओळखीचे असतील, पण आजचा जो नाट्यप्रयोग आहे तो नेमका कोणता आहे हे आपण आता जाणून घेतोय आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून. बघूया. सुरुवातीला श्रीदेवी केळबाई देवीचं दर्शन घेऊया दर दर दिवसाप्रमाणे आणि नंतर हे जे नाट्य कलाकार आहेत त्यांनी कोणकोणत्या भूमिका केल्या आहेत ह्याविषयी आपण जाणून घेऊया. चला तर माझ्यासोबत तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करा.
ये गेले का मी
बरोबर.
पाऊस नाही का कधी?
मी नेहमीच्या नजरेनं त्यांना पाहते. त्यांच्या मुखातून निघणारे शब्द हे इथून एकांत स्थळी आपल्याला.
dattmauli पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ, लोककला नाट्यमंडळ यांची ही गाडी आहे आणि आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे पुन्हा एकदा केळबाई मंदिर, श्रीदेवी केळबाई मंदिर कुडाळ या ठिकाणी चालू आहे नाट्यप्रयोग. पावसाची तुफान या ठिकाणी हायवेच्या साईडने पाऊस खूप आहे, तरी पण ही जी गर्दी आहे तुफान आतमध्ये बघतोय या नाट्यप्रयोगासाठी. आणि आज रविवार आहे.
रम्य असं
आजच्या या केळबाई या ठिकाणी असणारा जो नाट्यप्रयोग चालू आहे, या नाट्यप्रयोगातील dattmauli dashavtar लोककला नाट्यमंडळ सिंधुदुर्ग या नाट्यमंडळातील हे दशावतार कलाकार आहेत, त्यांची आपण ओळख करून घेऊया. नाव तुमचं?
सदानंद केळुसकर.
केळुसकर आपल्यासोबत आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्याचं नाव आणि या नाट्यप्रयोगातील तुमची जी भूमिका आहे त्याविषयी काय सांगाल?
आजचा नाट्यप्रयोग देवी चंद्रलांबा परमेश्वरी आणि त्यातील माझी भूमिका तक्षक नागाची आहे.
म्हणजे साधारणतः ही जी भूमिका आहे ती कशा रीतीने तुम्ही तिकडे साकारतायत, म्हणजे काय कसा आहे तो?
म्हणजे त्यांची तक्षकाची कन्या आहे ती त्या मृत्यूलोकाच्या प्रवेशद्वारावर विहार करण्यासाठी गेलेली आहे आणि देवराज देवेंद्र आणि तिचं प्रेम होणार आणि त्या प्रेम चालू असताना आम्ही तिथे एंट्री करणार, देवर्षी नारद आणि मी.
ओके, अशा स्वरूपाचं एक साधारणतः हे नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे.
आणि त्यांचा हां.
यंदाचा हा नवीनच नाट्यप्रयोग आहे आणि एक आगळावेगळा आविष्कारसुद्धा या नाट्यप्रयोगामध्ये बघायला मिळणार आहे. तर निश्चितच हा नाट्यप्रयोग सर्वांनी बघावा. केळुसकर माऊलींना आमच्या माझा सिंधुदुर्ग मीना आत्माराम यूट्यूब चॅनलकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
करायला हवं. नाही आणि तुम्ही खेळणार नाही हा निर्धार केलेला आहे, पण मला सांगा हो, एवढी वर्ष तुम्हाला झाली, एवढे अनुभव तुमच्या गाठी आहे, असं असताना माझी इच्छा नंतर तुम्ही अपुरी ठेवण्याचा प्रयत्न केला. इच्छा भंगाचं महत्व तुमच्या माहिती का तरी?
अगं खंडोबा आहे मी.
हो, माहिती आहे.
तुला माहित आहे, पहिला प्रथम डाव खेळणार कोण?
डाव खेळणार कोण?
खेळणार कोण?
आता श्रेष्ठाच्या दिशेने.
खेळणार आहे.
हो.
आणि हे तू फळ म्हणजे चेंडू. काय रे देवा, काय निवड आले. आता खंडोबानं या प्रप्रवृत्तीची इच्छा परिपूर्ण करणं महत्वाचं न लक्षात. इच्छा भंगाचा नारदावरती मार. बरोबर तयारी राहा. कुणी पाहत म्हणजे काय, या खेळाची तू गडी तू एक धाव, एक धाव, एक धाव या इच्छा
काय हो? एक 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 धाव. अरे बापरे,
हा म्हणतोय खेळाची मला मजा येते, मजा येते.
मी म्हणते हा कुठल्या पठारावरील खेळाडू आला.
dattmauli पारंपरिक दशावतार लोककला नाट्यमंडळ या नाट्यमंडळातील हे एक अजून एक दशावतार कलाकार, अनुभवी दशावतार कलाकार, या कंपनीचे अध्यक्ष बाबा मयेकर साहेबसुद्धा आहेत. आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्याचं नाव आणि ह्या नाट्यप्रयोगातील त्यांची भूमिका आहे ती कशा रीतीने ते साकारत आहेत चर्चा करूया आपण. काय सांगाल आजच्या नाटकाबद्दल आणि भूमिकेबद्दल, आणि या नाटकाची जी आगळं वेगळं जे खास आकर्षण आहे ते सुद्धा यात नमूद करा. काय सांगाल?
नमस्कार, मी बाबा मयेकर, dattmauli dashavtar नाट्यमंडळ सिंधुदुर्ग. आजचं जे नाटक आहे देवी चंद्रलांबा या एका 51 शक्तिपीठाच्या योगे करून ते एक शक्तिपीठ आहे, त्या शक्तिपीठाच्या कथेवर आधारित हे कथानक आहे. आणि ही कथा सादर करत असताना या कथेच्या अनुषंगाने येणाऱ्या सर्व गोष्टी, माझी भूमिका आहे ती राजा विवर्धन, पद्मपूर या नगराचा राजा विवर्धन राज्य करत असताना त्याच्या मुलीचा विवाह, पण वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. पण कथानकाचा मूळ मुद्दा असा आहे की देवीच्या शक्तिपीठाचा प्रसार आणि प्रचार हा जो ज्या ज्या मार्गाने जातो तसो दशावतारच्या पद्धतीनं आम्ही करतोय. आणि 51 शक्तिपीठातील एक शक्तिपीठ आहे. आणि या नाट्यप्रयोगात एक खास आकर्षण आहे. जसं आता क्रिकेट हा इंग्लंडचा खेळ असा म्हटला जातो, पण पूर्वीपासून तो आपल्या भारतात सुरू आहे, पुराण काळापासून. त्याची सुरुवात कधी होती ती या नाट्यप्रयोगात मिळणार. आणि या क्रिकेट खेळाला क्रिकेट हे नाव ते आत्ता दिलं गेलं किंवा त्या अनुषंगानं बोललं जातं, पण पहिलं चेंडूफळी किंवा एक वेगळं नाव या कथानकाला आहे. ते कथानकाचं नाव आम्ही आत्ता गुप्त ठेवतोय, पण रंगमंचावर आपल्याला ते मोकळेपणे सादर करताना जाणवेल. आणि अशा एका वेगळ्या कथानकाची रसिक प्रेक्षकांना आम्ही मेजवानी देत आहोत. आणि आपल्या हिंदू धर्माबद्दल प्रचार आणि प्रसार करण्याचं एक वेगळं माध्यम दशावतारातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो.
ओके, निश्चितच या ठिकाणी तुम्ही माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आलात. आणि हा जो नाट्यप्रयोग आहे, दशावतार जी क्षेत्र आहे, दशावतार कला आहे, ती हिंदू संस्कृती प्रसार आणि प्रचार करण्याचं सद्यस्थितीतलं एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलं नामांकित अशा स्वरूपाचं ही कला समजली जाते. आणि त्यात तुमचा हा जो काही प्रयत्न आहे त्यात तुम्हाला गणपती गजानन निश्चितच यश देईल असं या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या चॅनलवर आलात त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा, तुमच्या वाटचालीसुद्धा खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तसंच या ठिकाणी श्रीदेवी केळबाई मंदिर कुडाळ या ठिकाणी जे विश्वस्त मंडळ आहे त्यांच्याकडे आपण चर्चा करतोय. गेले 3 ते 4 दिवस मी येतोय. हा कार्यक्रम आहे नवरात्री उत्सव आणि नवरात्रोत्सव नेमका कशा रीतीने आहे, त्याचं स्वरूप काय आहे आपण सर्वांकडून जाणून घेतोय. सुरुवातीला त्यांची ओळख करून घ्या. नाव तुमचं?
दादा राऊळ.
दादा राऊळ.
श्रीकृष्ण पाटकर.
पाटकर.
बाळकृष्ण राऊळ.
बाळकृष्ण राऊळ.
नंदू राऊळ.
नंदू राऊळ.
उदय राऊळ, संतोष राऊळ आणि राऊळ या ठिकाणी आहेत.
संतोष राऊळ.
आणि आजचा जो नेमका उत्सव कशा रीतीने आहे ते आपण यांच्याकडून जाणूया. काय सांगाल या उत्सवाविषयी? जो या ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा होतोय, काय सांगाल?
पहिल्या प्रथम आपल्या सगळ्या यूट्यूब चॅनलचा आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने तुमचं हार्दिक स्वागत करतो. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध दशमी या कालावधीत आमचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात, आनंदात आणि अतिशय लोकप्रिय अशा लोकप्रिय कार्यक्रम या ठिकाणी होता. आमच्याकडे तसं पाहिलं तर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामांकित दशावतारी कंपनीचं या ठिकाणी नाटकं होतात. तसं म्हणायला गेलं तर दशावतारी नाट्य महोत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो. या कलाकारांना एक चांगल्या प्रकारे व्यासपीठ मिळवून देणं आणि हा आमचा त्या मागचा हेतू आहे. आणि ही पारंपरिक कला आहे जी जोपासलेली आहे पारंपरिक कला, ती सर्वदूर संपूर्ण आज ह्याच्यापर्यंत पोचावी असा आमचा हेतू आहे. या ठिकाणी आपल्याला सांगण्याची एक गोष्ट म्हणजे आमचा हे कार्यक्रम हे दशावतारी कार्यक्रम हे 4-4:30 वाजता चालू होतो आणि जवळजवळ 8, 8:15पर्यंत संपतो. म्हणजे या कलाकारांना या एकाच दिवशी दोन ठिकाणी देखील आपल्याला त्यांचा नाट्यप्रयोग होतात, म्हणजे त्यांना रोजगाराच्या संधी देखील या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतो. या दशावतारी कार्यक्रमाबरोबर आम्ही धार्मिक कार्यक्रम देखील होतो. आजच आमच्या या ठिकाणी प्राकृत सप्तशती पाठ जो होता तो वाचन झाला. तसंच या ठिकाणी आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजा होते, लघुरुद्र होतो, नित्याचे आरती होतात, नित्यनियमाने नैवेद्य दाखवला जातो. तसंच संपूर्ण रामायण दर्शन या ठिकाणी होतं. असं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करतो. तसेच लहान मुलांसाठी बालक्रीडा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, महिलांसाठी खेळ रंग खेळ पैठणीचा हा देखील कार्यक्रम होतो. अशा वेगवेगळ्या स्वरूपात अत्यंत आनंदात, उत्साहात आणि सगळ्यांच्या एकोप्याने हा कार्यक्रम साजरा करतो.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देवी केळबाई हिचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी थांबतोय. तुम्हाला या कार्यक्रमाला, उत्सवाला, नवरात्रोत्सवाला लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. तसंच या ठिकाणी dattmauli dashavtar नाट्यमंडळ या नाट्यमंडळातील स्त्री अभिनय कलाकार आपल्यासोबत आहेत. रावले, रामचंद्र रावले आपल्यासोबत आहेत आणि आजच्या नाटकातील त्यांची भूमिका नेमकी काय ती आपण जाणून घेतोय. काय सांगाल?
चंद्रवदना माझी भूमिका, राजाची कन्या, पूर्वजन्मीची ती सीता.
आणि वेगळ्या पद्धतीचा हा नाट्यप्रयोग आहे, आगळं वेगळं, जे आजपर्यंत जे दशावतारात केव्हा घडलं नाही आणि जे कोणी सादरीकरण असं केलं नाही असं. चेंडूफळी अर्थात चंद्रलंबा अर्थात चेंडूफळी.
ओके, हा नाट्यप्रयोग बघायला मिळणार आहे आणि ह्या याच्यात ह्या
नाट्यरसिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा ही विनंती.
ओके, धन्यवाद. तुम्हाला सुद्धा भावी वाटचालीस माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत या दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळ सिंधुदुर्ग या दशावतार नाट्यमंडळातील कलाकार आहेत, त्यांची आपण ओळख करून घेऊया. नाव तुमचं?
नमस्कार, मी स्वप्नील विठ्ठल नाईक, राहणार रेडी.
रेडीचे स्वप्नील नाईक आहेत.
दत्तमाऊली दशावतारामध्ये आता आमचं 5वं वर्ष चालू आहे. सर्वच मालक असणारी कंपनी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रथमच ही कंपनी आहे.
आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे श्रीदेवी चंद्रलंबा, या नाट्यप्रयोगातली तुमची भूमिका कशी आहे आणि कशा रीतीने तुम्ही सादर करताय, काय सांगाल?
आता ही हिंगूळ दैत्य ही भूमिका सादर करतो आहे. मृगाच्या कस्तुरीपासून या हिंगूळ दैत्याचा जन्म झाला.
आणि ही अशा रीतीने भूमिका आहे. निश्चितच तुम्हाला
चंद्रलंबा ही तिचा शेवट करणार आहे.
ओके, तिच्या हातून ह्या दैत्याचा शेवट आहे. तुम्हाला या माझा सिंधुदुर्ग मिनाद वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. आजच्या नाट्यप्रयोगासाठी शुभेच्छा. धन्यवाद. तसंच आपल्यासोबत या नाट्यमंडळातील एक अनुभवी राजपार्ट किंवा अन्य बऱ्याच भूमिका जे साकारतात, आज मात्र या नाट्यप्रयोगामध्ये आगळ्या वेगळ्या भूमिकेत ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकी भूमिका त्यांची काय आहे. काय सांगाल आजचा नाट्यप्रयोगाचं नाव आणि त्या नाट्यप्रयोगातील तुमची ही जी भूमिका आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी मोरेश्वर सावंत. आजच्या नाट्यप्रयोगात ही माझी दुसरी भूमिका. पहिली भूमिका होती महाविष्णूची, त्यानंतर आताची जी भूमिका आहे ती माझी धवडी व्यक्तिरेखा आहे. एक विनोदी पात्र आहे जे राजाच्या दरबारात सेवक सेवेसाठी असतं, राजाच्या दरबारी लागणाऱ्या विविध लोहाच्या वस्तू तयार करण्यासाठी. आणि त्या स्वयंवराचा एक आगळावेगळा पण आहे. 7 लोहस्तंभ आडवे अधांतरी ठेवायचे आणि एका बाणात जो कोणी पाण्यात पाहून ते 7 लोहस्तंभ छेदेल त्याच्याशी त्या राजाची कन्या ही विवाह करणार, असा आगळावेगळा पण ठेवूया. आणि ते लोहस्तंभ बनविण्याची जबाबदारी माझी. पण या नाटकामागचं आगळं वेगळं रहस्य आहे, ते म्हणजे आपली क्रिकेट ही परंपरा ही इंग्लिश देशाकडून आली, म्हणजे इंग्लंडकडून आली असं बरेच जण म्हणतात. पण खऱ्या अर्थानं श्रीकृष्णाचा इतिहास पाहिला तर चेंडू खेळीचा हा प्रचलितच आहे. पण पुराणांतर्गत एक तक्षक कन्या, इंद्रदेव, नारद हे देखील हे खेळ खेळायचे त्यावेळी देवलोकात. आणि हा दाखला पुराणातून आम्ही लोकांसमोर देतोय, कारण हा खेळ आपला आहे, आपल्या भारत देशाचा आहे, हिंदू धर्माचा आहे. आणि अशा अनेक प्रबोधनात्मक गोष्टी त्यातून ही चंद्रलंबा देवी परमेश्वरी जी कर्नाटक गुलबर्गा या शहरात आहे आणि तिचं महत्त्व पटवून देणारं, तिच्या पावलात 5 छिद्र आहेत पादुकात, ती नेमकी का, हे बरेच उलगडे करणारं नाविन्यपूर्ण नाट्यप्रयोग यंदा आम्ही दत्तप्रसाद शेणई मी आमच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांच्या समोर घेऊन येतो. आगळावेगळा नाट्यप्रयोग खेळ चेंडू फळीचा, अर्थात चंद्रलांबा परमेश्वरी देवी. तेव्हा रसिक प्रेक्षकांनी या नाट्यप्रयोगाला भरभरून प्रतिसाद द्यावा, विनम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हाला सुद्धा माझा सिंधुदुर्ग मिनाद वारंग या यूट्यूब चॅनलकडून हा जो नवीन नाट्यप्रयोग आहे त्यासाठी शुभेच्छा आणि तुमच्या नाट्य वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळामध्ये दत्तप्रसाद तवटे हे सुद्धा या नाट्यप्रयोगामध्ये सेतू या भूमिकेत आपल्याला बघायला मिळणार आहेत. निश्चितच हा नाट्यप्रयोग सर्वांनी पाहावा. धन्यवाद.
थोडासा बदल तुम्ही केलाय.
या ठिकाणी जाता जाता मला ज्यांची भेट झाली, बंड्या केळबाईकर या मंदिरातील विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आहेत ते. आज या ठिकाणी आलेल्या नाट्यप्रयोगासाठी जे भाविक लोक आले त्यांचा आभार तुम्ही कशा रीतीने व्यक्त कराल?
आभार म्हणजे सगळ्यांची व्यवस्थित नाटकाची चहा पाण्याची वगैरे सोय करून सगळ्यांना आपला प्रसाद म्हणून वाटप करून त्यांचा आभार.
ओके, व्यवस्थित. तुम्हाला सुद्धा या कार्यक्रमासाठी नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. यूट्यूब चॅनलचे आपले आपण एक कौतुकास्पद ही स्कीम योजना तयार केली आहे. लोकांना देवळाचं मंदिरांचं नवरात्रात दर्शन होतं देवींचं, ही चांगली गोष्ट आहे.
ओके, धन्यवाद. अशा प्रकारे आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून श्रीदेवी केळबाई मंदिर या ठिकाणी असणारा जो नाट्यप्रयोग आहे तो आपण बघितला. दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळ यांचा एक यंदाचा नवीन आकर्षक असा युक्त हा नाट्यप्रयोग आहे. या नाट्यप्रयोगामध्ये क्रिकेटचं सुद्धा जो चेंडू फळी जो आहे तो सुद्धा या नाट्यप्रयोगामध्ये नेमका कशा रीतीने त्यांनी सादर केला हे सगळं बघायला भेटणार आहे. निश्चितच तुम्ही या माझा सिंधुदुर्ग मिनाद वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून राहा. पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत आपण असणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.